नमस्कार मंडळी, मी ऋतिका आपणा सर्वांचं स्वागत करते Rutu's Kitchen Marathi मध्ये. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पॅनमध्ये एक चम्मच ऑइल टाकलेला आहे. त्यात थोडं राई टाकून तिला चांगली फ्राय होऊ दिली आहे. मग त्याच्यात आपण टाकूया जिरे, लसण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट करून मिक्सरमध्ये जारमधून फिरवून त्याच्यात टाकूया आणि त्याला चांगलं असं दोन मिनटं मंद आचेवर परतून घेऊ. त्यानंतर मी इथे बॉईल केलेला बटाटा स्मॅश करून त्याच्यात टाकत आहे आणि त्यालाही चांगलं असं कोथिंबीर, मीठ टाकून, मॅगी मसाला टाकून मिक्स करून घ्यायचं. मस्त असं एकजीव करायचं मिश्रण पूर्ण. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे त्याला छान असं मिक्स करून घेते. इथे आपलं बटाट्याचं मिश्रण तयार आहे. चला तर आपण आता पोळीचं आपलं जे कणिक आहे त्यातला लाटून घेऊया. इथे मी एक पोळी बनवते आहे. मस्त अशी पोळी लाटून घेतली की त्यानंतर त्याच्यावर आपण जो हा बटाट्याचा मसाला बनवला आहे तो असा स्पूनच्या साहाय्याने स्प्रेड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे त्याला स्प्रेड करून घेत आहे. त्याला चांगल्या प्रकारे असं पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता इथे मी त्याचे लांब लांब त्याला कट्स मारून घेतलेले आहे आणि मग त्याला असं सर्क्युलर मोशनमध्ये मूव्ह करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं सर्व जे आपण कटिंग केलेलं आहे ते सर्क्युलर मोशनमध्ये मूव्ह करून गोल गोल असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला थोडं पीठ लावून असं प्रेस करून द्यायचं आहे. त्याला असं मस्त असं एकजीव होईल असं प्रेस करून ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे त्याला प्रेस करून घ्यायचं सगळ्यांनाच. आता त्याच पॅनमध्ये मी घी टाकलेलं आहे. घी टाकून पॅनला पूर्ण घी असं व्यवस्थित पसरून लावून घ्यायचं. त्यानंतर आपण केलेले पराठे त्याच्यामध्ये टाकायचे आणि दोघी बाजूने मस्त असे शेकून घ्यायचे. आता त्यांना परतून घ्यायचं आहे. परत ते परतून झाल्यानंतर परत त्यांना सरळ करून त्यांच्यावर अजून थोडं घी टाकायचं. तुम्ही बघू शकता इथे मस्त असे क्रिस्पी असे पराठे झालेले आहेत. त्याच्यावर आता आपण घी लावून घेऊया.
आपले हे पराठे आता तयार झाले आहेत. चला तर आपण यांना मस्त प्रकारे घी लावून घेऊ थोडं आणि गॅसवर थोडं अजून ते घी स्प्रेड होऊ देऊ. व्यवस्थित आपण चमच्याच्या साहाय्याने ते पूर्ण पराठ्यांना लावून घेणार आहोत. तर चला, रेडी आपले पराठे. घेऊया आता बाहेर. टिफिनला गरम गरम खाण्यासाठी तयार आहे ते. तुम्ही ते असंही खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.